हे लिंबू आहेत बरं का, तर मी थोडे लिंबू आणलेले आहेत. गरम पाण्यातनं मी हे लिंबू काढतोय बरं का. आता हे लिंबू मी गरम पाण्यात उकळलेल्या पाण्यात घातलेत. आता हे चाळणीत काढतोय बरं का मी. एवढ्याच लिंबाचं मी लोणचं करणार आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं, बारीक बारीक हे पीस करायचे. मग यात फोडणी टाकायची मोहरीची, पिवळी मोहरी टाकायची आणि थंड झालं ह्या हे कट करून घ्यायचे भाग घ्यायचे. आठ भाग करा, चार भाग करा, तुम्हाला जसं आवडतं तसं करा. आणि मग ते थंड झाल्यानंतर हे थोडंसं तिखट, मीठ आणि थोडीशी साखर, गोड करण्याचा साखर टाका, तिखट पाहिजे असेल का टाकायची गरज नाही बरं का. असं हे लिंबाचं मी लोणचं आज करत आहे बरं का. एकदा हे लोणचं माझ्या पद्धतीने करून बघून तुम्ही मला माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण गरम पाण्यातनं उकळत्या पाण्यातनं लिंबू काढल्यानंतर हे थोडंसं असं थोडंसं हलकं मऊ होते बरं का. आता ह्याला स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं आणि बारीक बारीक पीस करायचे. ह्या कॉटनच्या कापडानं हे सगळे लिंबू असे स्वच्छ ह्यात पूर्ण पुसून घ्यायचे बरं का. ह्यात पाण्याचा अजिबात अंश राहता कामाचा नाही. जर लोणचं करताना किंवा तिखट आपण करतो चटणीचं, त्यात चुकून जर पाण्याचा एक थेंब जरी गेला तर पूर्ण लो आपण जे आता करतो हे लोणचं किंवा साठवणीचे पदार्थ त्यात पाणी जाता कामाचा नाही, नाहीतर ते टिकत नाहीत. मग हे बिन फ्रीजचं वर्षभर लोणचं टिकते बरं का. हे असे मी सकाळी ह्याला उकळत्या पाण्यातनं काढून घेतलं होतं. आता हे असं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता ह्याला बारीक बारीक मी चॉप करून घेत आहे. तर हे असं सगळ्या आपण जे मगाशी लिंबू गरम पाण्यात काढून घेतला होता तो स्वच्छ पुसून असं त्यातनं त्याच्या फोड्या करून घेतल्यात बरं का. हे मीठ आहे, मीठ जरा जास्त घालायचे ह्यात, मिठाचं प्रमाण लोणच्यात कधी पण जास्त घालावं. आता अजिबात पाण्याचा एक एक सुद्धा थेंब गेलेलं नाही बरं का. हे थोडंसं तिखट, तुम्ही ह्यात मिरच्यासुद्धा का नाही कट करून टाकू शकता बरं. आता ह्यात लिंबाचं प्रमाण कमी असल्यामुळं लोणचं फारच थोडं झालं बरं का. आता ह्यात तुम्ही तेल गरम करून मोहरीचा तडका मारायचा आणि थंड करून मग ह्यात घालायचं बरं का. आणि जर एक दोन दिवसानं एक दिवसा एक दोन दिवसानं बरणीच तोंड उघडून बघायचं. तर माझं हे पहिलं लोणचं शिल्लक आहे बरं का, जुनं, असंच थोड्या लिंबाचं मी घातलं होतं. आता ह्यात मी हे भरून ठेवतो आणि नंतर फोडणी गार झाली की ह्यात मग ते फोडणी घालायची मग तेलाची. फोडणीत बाकीचं काही घालायचं नाही.
फक्त मोहरी आणि हिंग, हळद, बस, बाकीचं काही घालायचं नाही आता. जर तुम्हाला हे गोड लोणचं आवडत असेल तर मग ह्यात तिखट कमी, तिखट वापरायचं नाही, त्यात साखर घालायची. मग एकदा हे माझ्या पद्धतीनं लोणचं तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असं वरतून जरासं मीठ, थोडंसं तिखट थोडंसं टाकून ठेवायचं. आता ह्याचं तोंड स्वच्छ असं पुसून घ्यायचं. त्यावर चिलट बिलट बसून माशी बसून बरं का. चिलट आणि माशी बसली तर मग लोणचं टिकत नाही. आणि असं बरणी पॅक करून ठेवायची. ही बरणी धुवून मी ह्यात थोडंसं मीठ घा घातले बरं का. तर हे असं भरून ठेवायचं आणि तुम्ही अगदी घातल्या क्षणापासून कधीही हे तुम्ही खायला घेऊ शकता बरं का. तुम्हाला ह्यात तेला मोहरीचा तडका मारायचा असेल तर मारा, अगर मारायचा नसला असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. फक्त तेलामुळं जर समजा लोणचं जास्त दिवस टिकलं तर ते चांगलं राहते, म्हणून तेलाचा तडका मारायचा असतो. अतिशय सोप्या पद्धतीने हे लोणचं मी असं करतो बरं का. आता हे सगळं पाणी असं ते एकच काळजी घ्यायची म्हणजे ह्यात पाण्याचा थेंब जाता कामाचा नाही. लोणच्याला जर पाणी हात लागला तर मग लोणचं तुम्ही टिकवू शकत नाही आहे, कसंही केलं तरी. तुम्ही हा साखर जर टाकला अतिशय चटपटीत होते बरं लोणचं. तिखट, साखर, मीठ आणि लिंबाचा खट्टापणा, अतिशय पौष्टिक असं लोणचं तयार होते बरं का हे. आता स्वच्छ कापडाने हे सगळं हे जे तोंड पुसून घ्यायचं आणि मग आपण ह्याला टोपण लावायचं. आता हे लोणचं मुरल तसं खाली खाली जाते बरं का. हे आता फुल भरले की नाही, हे जवळजवळ पाव भागाचा रिकामच होतोय वरचा. हे आजपासून आत्तापासून सुद्धा तुम्ही लोणचं खाऊ शकता बरं का. मस्त करकर लोणचं होतं तयार, अतिशय चविष्ट, तोंडाची चव वाढणार असं. फक्त ह्याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही बघा. हे मीठ आहे बरं का.
आपण लिंबू पण ह्याच फडक्याने पुसून घेतलं बरं का. कॉटनचं कापड आहे माझं. आता ह्याच फक्त तडका मारायचा, तेल गार करून ह्या दोन्ही फोडून टाकायचे, बस झालं. बघू शकता हे असं लिंबाचं लोणचं तयार होतं. हे लिंबाच्या लोणच्यासाठी आपण फोडणी तयार करत आहे बरं का. त्यात मी आपण खातो ते तेल घातलं आहे आणि मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची बरं का. थोडं हे तेल गार झालं, हे हिंग, त्याचं थोडं टेम्परेचर कमी करायचं बरं का तेलाचं, म्हणजे करपत नाही मग. आणि हळद, हिंगाने आणि हळदीनं का नाही त्याला चांगला फ्लेवर येते बरं का, आणि टिकते पण लोणचं पण. आता हे थंड पूर्ण गार करायचं आणि मग ह्या बरणीत ते वतायचं. मी हाताने हे भांडं उचललं आहे, इतकं थंड करायचं हे, एकदम थंड. आणि मग आता हे ही जी फोडणी आहे ही अशी वरतून घालायची. जास्त वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जर लोणचं टिकवायचं असलं तर ह्या मोहरीलाच का नाही ही जी मोहरीची डाळ मिळत्या, आणि मग ते मोठ्या प्रमाणात जर लोणचं घालायचं असलं तर मग ते तशी पूर्ण तयारी करून लोणचं घालायला लागते बरं का. हे आता डेली यूजसाठी मी डो लोणचं घातलेलं आहे एक महिना दोन महिन्यासाठी, तर हे या पद्धतीने घातलं तर चालतंय आणि टिकतंय पण. एकदा हे एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.